त्या पुण्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये 10 लाखांची मागणी करण्यात आली त्या महिलेचं बाळंतपण करण्यासाठी. असं कुठलं झालं बाळंतपण आहे ज्याला 10 लाख रुपये लागतात? आणि त्या बाईचा मृत्यू झाला, त्या महिलेचा मृत्यू झाला. इतकी घाणेरडी नालायक झाली ही लोकं हॉस्पिटलमधली. हे काय करतात तुम्हाला माहिती आहे का? अनेक ठिकाणी तुम्हाला अनुभव आला असेल. तुम्ही जर जास्त घाईत असाल ना, तुम्हाला इमर्जन्सी असेल, त्याचा हे साले हरामखोर फायदा उचलतात. 10 लाख भरा, 5 लाख भरा. माणूस घाबरलेला असतो, त्याच्याकडे जवळ पर्याय नसतो या सगळ्या गोष्टी करण्यापासून. त्याला माहीत असतं आपण हे नाही काही केलं तर मग आपण, कारण प्रत्येकाचाच फोन नंबर नाही आहे फडणवीसांचा आणि एकनाथ शिंदेचा की साहेब माझ्या बायकोला घेतली नाही आतमध्ये, याचं काय करू, असं नाही होत. सामान्यांना नाही, सामान्य हात टेकतात लगे बिचारे. हे नालायक साल्या अवलादी या. आज त्या बिचारीचा जीव गेला, कोणी त्या जीवाची भरपाई कोण देणार? त्या सगळ्यांना पहिले कामावरून बाहेर काढा, सगळ्यांना रेझिग्नेशन द्यायला लावा, एकही तिथला डॉक्टरने ठेवू नका. हे मॅनेजमेंटवाले तर पहिले बाहेर काढा, फेकून साल्यांना पहिले रस्त्यावर काढा, कारण हे आपल्या सामान्यांच्या जीवाशी हे खेळतात. पैशात सगळं गणित चालेत, पैशात. सामान्य म्हणून सालं तुमची आणि आमची किंमतच राहिली नाही, खरोखर किंमत राहिली नाही. हे राजकीय सगळे, हे BJP येऊ नाही तर दुसरं कोणीही येऊ, काही करू शकत नाही ते. हे नुसते बोल बच्चन पोपटपंची एवढीच चालते फक्त, बाकीच्या सगळ्या गोष्टी खाली काय चाललंय ना घंटा काय माहिती नाही. या साल मी तुम्हाला दाखवतो खाली काय काय चाललंय आणि काय नाही ते.